नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड, आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यातील या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे आणि मित्रांनो, या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम लवकरच वाटप केली जाणार आहे. यासाठी मित्रांनो, राज्य सरकारकडून दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे मित्रांनो दोन दिवसापूर्वी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लाख सोळा हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, ही रक्कम या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसगट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या म्हणजे मित्रांनो या तीन जिल्ह्यासाठी एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे, तर मित्रांनो एका जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र जिल्हे बघू शकता. मित्रांनो, या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सहा लाख चौवेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास शेतकऱ्यांसाठी चारशे ऐंशी कोटी सतरा लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, जालना जिल्ह्यातील पाच लाख पंचेचाळीस हजार आठशे नव्वद शेतकऱ्यांसाठी तीनशे छप्पन कोटी सहासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, तिसरा जिल्हा बघा, वर्धा जिल्ह्यातील बहात्तर हजार दोनशे साठ शेतकऱ्यांसाठी शहात्तर कोटी सत्तावन्न लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून या तीन जिल्ह्यातील बारा लाख बासष्ट हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लाख सोळा हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी सत्तावीस हजार रुपये आणि मित्रांनो फळबागांसाठी बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसगट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करत नाही, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.